आज धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे धुळे जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले जे रेकॉर्डोचे ऑफेंडर्स आहेत विशेषतः जे हिस्ट्री शिटर्स आहेत म्हणजे ज्यांच्यावरती रिपीटेड ऑफेन्सेसचे गुन्हे दाखल आहेत मग त्याच्यामध्ये बॉडी ऑफेन्सेस असतील किंवा इतर स्वरूपाचे जे शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत अशा एकूण पासष्ट व्यक्तींना या ठिकाणी आणण्यात आलं होतं त्यांना त्या ठिकाणी आणण्याचा उद्देश हा एकच होता की आगामी लोकसभा असेल किंवा येणारा जो इलेक्शनचा कालावधी आहे त्याच्या पार्श्वभूमीवर करायच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक भाग म्हणून त्यांना या ठिकाणी बोलावलं होतं आणि बोलावून त्यांना त्या ठिकाणी समज देण्यात आलेली आहे की तुमच्यावरती पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि जर तुमच्याकडून जर भविष्यात कुठला तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला किंवा तुमच्याकडून जर कुठला कायदा आणि सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस प्रशासनाकडून तुमच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल याची त्यांना समज देणं हाच त्याचा उद्देश होता ज्याची प्रोव्हिजन सी आर पी सी वन फोर्टी नाईनमध्ये पण आहे आपण सगळेजण त्या ठिकाणी त्याविषयी माहिती घेऊ शकतात तर त्या अनुषंगाने आज आ, हे त्याचं औचित्य होतं आणि याच्यामध्ये असं नाही आहे की कदाचित असंही होऊ शकतं की याच्यामध्ये काही लोकं राहिलेली पण असू शकतात असं नाही की हा ऑल इन्क्लुझिव्ह एक्झरसाईज आहे ऑलरेडी आम्ही हा एक्सरसाईज पोलीस स्टेशन लेव्हलला पण घेतलेला आहे आज इथे एस पी ऑफिस लेवलला पण घेतलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्तही जे जे रेकॉर्डवरचे ऑफेंडर्स असतील त्या सर्वांना त्या ठिकाणी बोलावून आणि नुसतं फक्त तोंडीच नाही तर लेखी स्वरूपात देखील ही समज दिली जात आहे आणि त्या अनुषंगानं हा प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक भाग म्हणून हा ड्राईव्ह आम्ही घेत आहोत त्या ठिकाणी